How to make a vegitable pulao quickly. तर आपण सर्वप्रथम खडे मसाले टाकणार आहोत, अगदी कमी 2-2 खडे मसाले टाकल्यानंतर कांदा बारीक चिरलेला तुम्ही टाकून घ्यायचा आहे. तो चांगला फ्राय करायचा आहे गोल्डन होईपर्यंत, जास्त लाल करायचा नाही आहे, अगदी गोल्डन होईपर्यंत. त्यानंतर त्यात तुम्ही काजू टाकून घ्यायचे आहेत. काजूने खूप छान चव येते. काजू चांगले गोल्डन होऊन द्यायचे आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे, ती चांगली फ्राय करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही पाणीही टाकू शकता ह्या प्रोसेसला, कारण अद्रक आणि लसूणचा वास हा सगळा निघून जाण्यासाठी आपण पाणीही ॲड करू शकतो. त्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहोत, ते चांगलं फ्राय करून घेणार आहोत. मी थोडं पाणी टाकलं होतं. नंतर टोमॅटो आणि सगळे जे vegitable आहे, फ्लावर, मटार, गाजर तुम्ही इतरही टाकू शकता. ते सगळे ॲड करून मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. जास्त कुक करायचं नाही आहे, कारण आपण पाण्यामध्ये टाकल्यानंतर vegitable ओव्हर कुक होऊन जातात. सो आपण नॉर्मल फक्त फ्राय करणार आहोत. त्यानंतर मी 2 चमचे बिर्याणी मसाला टाकलेला आहे एव्हरेस्टचा, हा 2 चमचे, हा शिल्लक होता 2 चमचे म्हणून सांगत आहे, 1.5ही होऊ शकतो, मोठे चमचे 1.5. त्यानंतर तांदूळ आधी भिजवून ठेवायचा आहे आपण, आणि भिजत घातलेला तांदूळ हा पाण्याला बॉईल आल्यानंतर त्यामध्ये आपण तांदूळ ॲड करणार आहोत. आणि अगदी कमी पाण्यावर, अगदी 1 वाटी 2 वाटी तांदूळला मी 4 वाट्या पाणी टाकलं आहे. तर तयार आहे आपला pulao.